नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. अमरावतीच्या चांदूर बाजारमध्ये शिवजयंती निमित्त तालुका स्तरीय शिववक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. महत्त्वाची बातमी आहे. अखिल तालुका शिवजयंती महोत्सव समिती, सुमनबाई हरडे बौद्धिक संस्था व टोंपे महाविद्यालय चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351 शिवराज्याभिषेक सोहळा वर्षाच्या पर्वावर तालुकास्तरीय शिवजयंती वक्तृत्व स्पर्धा दिनांक 17 फेब्रुवारी रोजी टोंपे महाविद्यालय चांदूर बाजार येथे आयोजित करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिवविचारांची रुजवणूक होऊन एक संस्कारक्षम विद्यार्थी निर्माण व्हावा व गेल्या 4 वर्षांपासून शिववक्तृत्व स्पर्धेचे हे आयोजन करण्यात येते. वर्ग 7 ते 10च्या गटातील विजयी स्पर्धकांना प्रथम बक्षीस 1000 रोख प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह, द्वितीय 500 रुपये रोख प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह, तर तृतीय बक्षीस 300 रुपये रोख प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह. तर वर्ग 4 ते 6 या गटातील विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त करणाऱ्या विजयी स्पर्धकांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार असून सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. स्पर्धेकरिता अधिकाधिक विद्यार्थ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन डॉक्टर तुषार देशमुख, संयोजक, अखिल तालुका शिवजयंती महोत्सव समिती, मयूर चौधरी, संयोजक, शिव वक्तृत्व स्पर्धा, निखिल काटोलकर, समन्वयक, शिव वक्तृत्व स्पर्धा यांनी केले आहे.